पार पडला.
मुंडे साहेबाचा पूर्णाकृती पुतळा जास्त श्रेय म्हणजे रमेश आप्पा कराड साहेब. आपलं त्यावेळेसचा काळ तेवढा आठवत नाही, पर अंडरवर्ल्ड दाऊद इब्राहिम ही ते जास्त त्या काळात होतं आणि ती मोडीस काढण्याचं काम गोपीनाथ मुंडे साहेबांनी जास्त केले त्या काळात. जातीपातीचं राजकारण हे बाहेर होतं. लातूर ग्रामीणमध्ये जातीपातीचं राजकारण नाहीच. जर जातीपातीचं राजकारण असेल तर रमेश आप्पा निवडून आले नसते.
रमेश आप्पांनी गेली 20-25 वर्षे झाले या लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये तळागाळातल्या जनतेशी नाळ जोडली. ते कुठल्याही समाजाचा असो, मराठा, आता मी मराठा समाजाचा आहे, आप्पासोबत 25 वर्षे साहेबांचा मतदारसंघ होता. मुंडे साहेबासारखं एक मोठं नेतृत्व रेणापूरनं दिलं आणि गेली ही मतदारसंघ विभक्त झाल्याच्या नंतर लातूर ग्रामीणला मुंडे साहेबाच्या नंतर एकही नेतृत्व निवडून द्यायचं, 5 वर्षे त्यानं एक फिरकायचं बिना निघून जायचं, असे 15 वर्षे वाटोळ आमच्या भागाचं झालं. ही जनतेच्या लक्षात आलं. यावेळेस रमेश आप्पाच्या बाबतीत सुद्धा जातीपातीचं राजकारण विरोधकांनी करण्याचा प्रयत्न केला.
गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडला आहे आणि हे मुंडे भक्त जे आहेत ते कुठून आलेत, लातूरकर नेमकं कुठून आलेत हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, कुठून आले तुम्ही?
मी चाकूरून आलो. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. देवेंद्र फडणवीस आमचे दैवत आहेत. आमचं दर्शन झालं नाही आज एवढ्या गर्दीमध्ये.
काय आज भावना आहेत, मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण सोहळा या ठिकाणी पार पडला?
मुंडे साहेबाचा पूर्णाकृती पुतळा जास्त श्रेय म्हणजे रमेश आप्पा कराड साहेबाचा. ह्याच्यामध्ये आपण एक जनसामान्याचं नेतृत्व असं फुललं, म्हणजे खेडेगावातून आलेले गोपीनाथ मुंडे साहेब पार केंद्रापर्यंत दिल्लीला मजल मारली आणि त्यांचाच वारसा पुढे कुठेतरी घेऊन रमेश आप्पा चालत आहेत.
दादा, तुम्ही कुठून आले?
शिऊर.
लातूर ग्रामीणमधून आलेत. काय पूर्ण किती आले तुमच्या गावा ग्रामीण भागामधून?
आमच्या गावातून 50 आले.
आज काय जे देवेंद्र फडणवीस यांचं भाषण ऐकलं, त्यातलं कोणतं तुम्हाला वाक्य जेणेकरून आवडलं, जेणेकरून ते मुंडे साहेबांच्या आठवणींना उजाळा देणार?
मुंडे साहेबाचे संपूर्णच जीवन चांगले सांगितले त्यांनी.
मुंडे साहेबाचं
त्यांच्यासोबतचे जे संवाद होता त्यांचा.
कधीच ऐकाय भेटलं नाही असं भाषण जे आहे ते त्यांच्या आठवणींना उजाळा देणारं तुम्हाला ऐकायला मिळालं.
मुंडे साहेबाचं सांगितले की त्यांनी, फडणवीस साहेब.
काय मुख्यमंत्र्यांच्या भाषणानंतर काय प्रतिक्रिया?
देवेंद्र फडणवीस साहेबांनी विशेष म्हणजे ह्या गोष्टीवर लक्ष दिलं की आपलं त्यावेळेसचा काळ तेवढा आठवत नाही, पर अंडरवर्ल्ड दाऊद इब्राहिम ही ते जास्त त्या काळात होतं आणि ती मोडीस काढण्याचं काम गोपीनाथ मुंडे साहेबांनी जास्त केले त्या काळात.
रमेश आपणचं नाव घेतलं, जे काही विधानसभेची निवडणूक झाली, बऱ्याच मतदारसंघामध्ये जातीपातीचं राजकारण जे आहे ते विरोधकांनी करण्याचा प्रयत्न केला गेला, असे बरेच मतदार जे आहेत ते माध्यमांशी बोलताना म्हणतायत. मात्र रमेश आप्पा कराड ज्यावेळेस निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते विधानसभेदरम्यान, तसा काही तुम्हाला पाहायला मिळालं?
तसं
जातीपातीचं राजकारण हे बाहेर होतं.
जाती
लातूर ग्रामीणमध्ये जातीपातीचं राजकारण नाहीच. जर जातीपातीचं राजकारण असेल तर रमेश आप्पा निवडून आले नसते. हे हा एक लातूर पॅटर्नच आहे. जसं आपण शिक्षणात लातूर पॅटर्न म्हणतो, आपल्या
याचा परिणाम कुठेही पडलेला नाही.
परिणाम झाला असता तर आपण निवडून झाले नसते ना.
लातूर ग्रामीणमध्ये जातीपातीचा परिणाम झालेला नाही.
आप्पा रमेश आप्पा निवडून यायचं कारण म्हणजे रमेश आप्पांनी गेली 20-25 वर्षे झाले या लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये तळागाळातल्या जनतेशी नाळ जोडली.
या ठिकाणी.
ते कुठल्याही समाजाचा असो, मराठा, आता मी मराठा समाजाचा आहे, आप्पासोबत 25 वर्षे झालं कार्यात आहे, त्यांच्यासोबत आहे. असे कित्येक कार्यकर्ते हाडामासाचे आप्पासाहेबांनी या मतदारसंघात निर्माण केलेत. गोरगरीब, दीन दलित सगळ्यांना सोबत घेऊन चालणारं विकासाभिमुख नेतृत्व म्हणजे रमेश आप्पा कराड साहेब आहेत.
आणखीन लातूरकर जे आहेत ती जसं मुंडे साहेब विलासराव देशमुख यांचं जे अतूट नातं होतं त्याच नात्याप्रमाणे लातूरकर चालतायत.
हो, चालतंय. विकासाची ज्या ठिकाणी भूमिका येईल त्या त्या ठिकाणी लातूरकर कधीही एकत्र होतात. पण मुंडे साहेबांनी विलासरावजींचा वारसा जपणारं नेतृत्वच निर्माण झालं नाही आजपर्यंत रेणापूर आमच्या भागात. जो की रेणापूर हा मतदारसंघ मुंडे साहेबांचा मतदारसंघ होता. मुंडे साहेबासारखं एक मोठं नेतृत्व रेणापूरनं दिलं आणि गेली ही मतदारसंघ विभक्त झाल्याच्या नंतर लातूर ग्रामीणला मुंडे साहेबाच्या नंतर एकही नेतृत्व निवडून द्यायचं, 5 वर्षे त्यांना एक फिरकायचं बिना निघून जायचं, असे 15 वर्षे वाटोळ आमच्या भागाचं झालं. ही जनतेच्या लक्षात आलं. यावेळेस रमेश आप्पाच्या बाबतीत सुद्धा जातीपातीचं राजकारण विरोधकांनी करण्याचा प्रयत्न केला, पण आम जनतेनं तो प्रयत्न हाणून पाडला आणि आता मुंडे साहेबाच्या नंतर लातूर ग्रामीणला खरं रेणापूरचे आमदार कसे असतात, आज जनता दरबाराच्याही माध्यमातून गोरगरीब जनतेचे कामं आदरणीय रमेश आप्पा कराड साहेब करीत आहेत. ती परिस्थिती मुंडे साहेबाच्या नंतर जनतेला आता आपल्या आमच्या लातूर ग्रामीण भागातल्या जनतेला रमेश आप्पाच्या माध्यमातून मुंडे साहेबाची आठवण जरूर जरूर येत राहिली आणि येत राहील. आणि आप्पासाहेब मुंडे साहेबाच्या पायावर म्हणजे खांद्याला खांदा लावून राजकारणात आले आणि आप्पासाहेबांना मुंडे साहेबांनी सांगितलं होतं, रेणापूर माझी ही मायभूमी, कर्मभूमी, जन्मभूमी जरी नसली तर कर्मभूमी आणि ही तुमच्या हवाली करतो. तसं निस्सीम प्रेम मुंडे साहेबाच्या नंतर रमेश आप्पा कराड साहेब सर्व जाती धर्माच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन न्याय देण्याचं काम आदरणीय रमेश आप्पा कराड साहेब या ठिकाणी करीत आहेत आणि पुढेही करतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. सर्वांना आम्ही समाधानी आहोत आप्पाच्या कामात.
कोणतं एखादं मोठं काम आहे जेणेकरून रेणापूर मतदारसंघामध्ये त्यांनी केलं ज्यावेळेस हा लातूरमध्ये होता?
साहेबांनी लातूरलाही दिलं पाणी. लातूरला आधी नागझरीतून पाणी होतं, पुरत नव्हतं. डायरेक्ट पाईपलाईन धनेगावहून मुंडे साहेबांनीच दिली, तेव्हाही लातूर परिपूर्ण झालं पाण्याच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट, आमच्या भागाला रेणापूर तालुका निर्माण केला. दुसरी गोष्ट, पानगावला मोठा डॅम निर्माण केला, पानगावला पनगेश्वर कारखान्याची निर्मिती केली. त्यामुळं आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना आर्थिक नाडी मजबूत झाली. म्हणून मुंडे साहेब ज्यावेळेस त्या कारखान्याचे नारळ फोडायला आलते, त्या कुदळ मारायला, त्यावेळेस सगळ्या सायकलीन बैलगाडी दिसत होत्या तिथं. मग त्या त्याच्यानंतर 10-15 वर्षानं मुंडे साहेब ज्यावेळेस आले पणगेश्वर कारखान्यावर, त्यावेळेस माझ्या माना केंद्रीय मंत्री आलते तिकडे मुंडे ह्याचे केंद्रातले, त्यांना म्हणले साहेब ही ह्या प्रांगणात मी ज्यावेळेस कारखाना काढला त्यावेळेस सगळ्या सायकली आणि बैलगाड्या होत्या, आता सगळ्या मोटरसायकली फोर व्हीलर दिसायल्यात. ही फक्त कारखान्यामुळे ह्या पाण्याची व्यवस्था केल्यामुळे इथला शेतकरी सुजलाम सुफलाम झाला आणि रेणापूर कधीच त्यांना विसरणार नाही, विसरलं नाही. आणि ही साहेबांच्या आप्पासाहेबाच्या माध्यमातून जी पुतळ्याचं उभारण्याचं काम आप्पासाहेब असतील, त्या काळातले जिल्हा परिषदचे आमच्या बांधकाम सभापती महिला भगिनी संगीताताई घुले, त्यांचे पती डॉक्टर घुले साहेब व जिल्हा परिषद अध्यक्ष व त्या काळातले सर्व मेंबर सदस्य सगळी टीम आणि आप्पाच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी ह्या पुतळ्याचं काम केलं. ही अतिशय आनंदाची बाब आमच्यासाठी आहे आणि राहत राहील.
ओके, धन्यवाद. खरं तर या लातूरकरांच्या आलेल्या प्रतिक्रिया. दादा, तुझी बोलण्याची भावना नेमकी कुठून आलास तू?
मी पण शिवूरचाच आहे, लातूर ग्रामीणमधूनच आहे. आपलं मित्रत्व कसं असावं हे विलासराव देशमुख आणि गोपीनाथराव मुंडे यांच्याकडून शिकायला मिळतं. कारण फडणवीस साहेबांनी पण उल्लेख केला की एक मित्रत्व कसं असावं, गोपीनाथ मुंडे आणि विलासराव राजकारण वेगळं आणि मित्रत्व वेगळं, आणि राजकारणामध्ये मित्रत्व हे आणले नाही कधीच त्यांनी. आणि जिथे जिथे राजकारण जिथे करायचं तिथे केले आणि जिथे विकास करायला तिथं देशमुख पणही मागे हटले नाहीत आणि BJP सुद्धा मागे हटली.
भैया, तुमच्या भावना ज्या आहेत ते समज येत आहेत, मात्र प्रत्येक लातूरकर जे आहे ते आपल्या भावना एक वेगळ्या पद्धतीनं जे आहे ते सांगत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कुठेही पूर्ण विराम न देता नॉनस्टॉप अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आगळ्या वेगळ्या मुंडेंच्या आठवणींना उजाळा देणारे आपल्याला या ठिकाणी प्रतिक्रिया मिळाली आहेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, लातूर.